आमच्या गावाकडं अशी पद्धत असते, गावाकडली सगळी अशी करते ती. तुमच्याकडे कशी करते ती कशी नाही सांगा मला. आम्ही हाय राणा माळातली माणसं व, धोबडी खाणार धोबडी राहणार. आम्हाला नाही येत सुशिक्षित राहायला, सुशिक्षित तसलं करायला. ती पिझ्झा फिझा खाते ती गे, कधी खाल्ला नाही आयुष्यात, कसला आहे ती पण माहिती नाही, त्याची चव कशी आहे कशी नाही. आम्हाला फक्त बघा ही येतंय ही करायचं. आज बघा काय तर नवीन लागली करायला, करावं म्हणलं काय तर नवं जुनं जरा खावावं. सणसूद हाय मस्त, वहिनीनं ताट गच भरून दिलत, पोळ्या कुरड्या पापड्या नंतर माझ्यावर सगळा सण दिलता. पण म्हणलं जरा काय तर दुसरं करावं, कारण की ह्यांनी पोळ्या खात नाही तर भला आपल्या संग भांडू द्या, पण सणासुदीचं कशाला तसं ठेवायचं, बरोबर आहे का नाही? म्हणून म्हणलं तेव्हा हे पीठ पण घेतलं या बेसनचं, दुई जागेला केलंय. या आपल्या घरच्या आळूची पान आहे ती घरची आणली तोडून शिना, आणि काल कोथमीर आणलेली होती 2-3 पेंड्या, म्हणलं पेंड्या पण आहे ते चला म्हणलं आता कोथमिरीच्या वड्याच करूया. म्हणून ह्या काही चिरून नीट करून ह्या काही धुवून घेतली, यात पाणी ओतलंय. आता ही टाकते परातीत, आणि त्यासाठी लागणार साहित्य ह्या इथं घेऊन ठेवलंय म्या. ह्या इथं तीळ आहे, इथं ही लसूण सोलून ठेवलाय, आणि इथं मिरच्या. अजून काय बाय लागणार ववा ही भरणीत आहे, काढला नाही बाहेर, काढायचा आहे अजून. तर मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्ही कसं करताय कसं नाही मला पण सांगा, आणि मी कशी करते हे पण बघा. पिळून काढते पाणी, नाही तर बेसनचं पीठ आहे थोडंच, त्याला लय लागत, मग ती परत चव देत नाही. लय बेसनचं पीठ झालं म्हणजे मापामध्ये झालं म्हणजे चव देत. तर घेतली बघा आपण कोथिंबीर धुवून ना, आणि आळूची पानं पण मी होलसेल करून मला लाटून आणली की तिथं आपलं भरलं असतंय ठेवलेलं भरलेलं ते वतून दिलं, दुसरं पाणी चांगलं ताजं भरलं त्यात धुवून आणलं. आता ही किती सगळं चिचून तोपर्यंत आपली कोथिंबीर जरा हडकू लावती, कारण की वल्यात वर जर आपण केलं तर सगळं मिस्टेक होतोय. तर आपण काय करूया, असं जरा करूया, पसरूया जरा. ही कोथिंबीरची वडी एकदम छान लागते, खमंग लागते बघा. मस्त ही लय होत नाही, थोडंच होतं, ती म्हणते थोडं असल्यावर लय छान लागतं, लय असल्यावर छान लागत नाही. तर खरंच थोडं असल्यावर लय छान लागतं आणि लय असल्यावर चांगलं लागत नाही. काय सांगायचं. तर आपण घेतलं बघा इथे ठेवू ना. आता ही जी काय लागणार साहित्य आहे ती घेते आपल्या खलबत्त्यात कुटून ना. आपल्याला कोणाच्या पासून मिक्सर आणायचा तर आपला ही खलबत्ता आपला मिक्सर. तर आता काढून घेते मेन ववा, ववा पण घेतला काढून ना, सगळं घेऊन लागतंय, काय करायचं. आता घेते बघा ही कुटून ना. तर आपण थोडं ह्यात मीठ टाकूया, मिरची मिरची लय तिखट आहे बघ, त्यामुळे ही दोन्ही पण धुवून घेतलं होतं. तर चला मग आता आपण कुटूया. तर झालं की कुठलं की पहिली आळूची पानं घेऊया, म्हणजे पानाला आपलं पीठ लावून घेऊया. तळलेलं एक नंबर लागतं बघा, आणि त्याच्यापेक्षा उकडून तळलेलं लय छान लागतं. माझ्या दादाला लय आवडते ते आळूच्या पानाच्या वड्या. कोथिंबीरचं काही याद नाही, पण आळूच्या पानाच्या वड्याचं लय याद. आधी त्याला बरं नव्हतं, त्यामुळे पण म्हणलं जरा काय तर लेकराला पण होईल खायला, लेकराच्या नादानं सगळीच खाते. असं सुद्धा हाय बहिणी माझ्या, म्हणून म्हणलं काय करावं बघा आहे ना.
तर आपण घेतलंय नागपंचमीच्या सगळ्यासनी माझ्या बहिणीसनी शुभेच्छा बरं का. आज नागपंचमीचा सण आहे. झोका फिका गेलता का नाही खेळायला? आम्ही कशाचा झोका जातोय खेळायला आणि काय सणासुदीचं काय माहिती तसं आमच्या धिंगाणा चालू असतो बघा. काय करायचं, आलेल्या दिवसाला काय म्हणते तसं तोंड द्यायचं आणि चालू राहायचं. नादाला लागल्यावर जास्त येड लागतं. तर आपण घेतलं ही चेचून बघा, काय काय बघा. चला मग आता पडदिसनं आपलं पीठ कालवूया. तर हे आपलं पीठ त्यात जरा वावा उसा हातावर चोळून घेते. आपण हे आळूच्या पाण्याचं पीठ मळतोया. हे मळलं. हे आपलं तीळ आहे, तीळ पण टाकायचं म्हणजे खमंग लागतं. बघा, हे तीळ पण टाकलं. आपलं मीठ, ह्याच्याशिवाय चव नाही कशाला. मीठ पण गेलं. हे आपलं लसूण आणि मिरचीचा ठेचा. आता घेते बघा लिंबू, आपल्या झाडाचंच आहे. या बाई पिकलेली लिंबू आहे ती आणून ठेवली होती म्या सकाळी. 10 रुपयाला एक लिंबू आहे. ही बरं आहे का नाही, आपल्या घरची लिंबूनीचं झाड आहे त्यामुळं 10-12 10-12 निघते ती. तसं ह्या महिन्यात लागतच नाही लिंबू, तरी पण असा म्हणून फ्रीजमध्ये ठेवते आणून शिना. झाडाला पिकली की खाली पडते ती गळून शिना. दुसरं काय नाही लिंबू टाकायचं कारण चारत नाही ती पानं, म्हणून शिना टाकते. आता उशी टाकू हळद, जिरं झाले आपलं पीठ म्हणून शिना, कारण की आपल्याला करायच्या वळकुटी मोठी एकच, आणि ती घ्यायचा उकडून शिना, कारण की जरा उकडून घेतलं ना चालत नाही, त्यामुळे घ्यायचा उकडून शिना. तर आपण बघा ही लागली मी करायला. आपण केलं आपल्या लेकराला खायला मिळतंय, नाही केल्यावर कशा सांगा. आणि म्हणजे खेळपडले चालतो बघा, आळूच्या वड्या म्हणा, कोथिंबीरच्या वड्या म्हणा, आवडी लागते माणसं. आमच्या आत्या तर लय करायच्या असलं, पाट्याच्या पाट्या असं उकळवायच्या, सगळ्याला करून घालायच्या. आता काय आठवणी राहिले नुसत्या. त्याला पीठ लय लागतं बघा, पीठ जरा जास्त बघा असलं की मग खमंग लागतं. कोण कसं करतं कोण कसं करतं, ज्याची करण्याची पद्धत वेगळी असते, आपली करण्याची पद्धत वेगळी. त्याला पण करायचं म्हणजे टायमिंग लागतंय की उगाच पोरासनी पण सुट्टी आहे, पोरांना लावलंय गुरांकडे. मग काय घ्या किती सगळं एवढं पाणी म्हणजे किती उशीर होतो.
बरं का, आळूची पानाची वळकुटी जरा वरण पण घेतला, हात भरलेला आहे. आता ठेवतीस पाणी गरम करायला. हात धुवून घेते. ती झाली वळकुटी. आता ह्याचं करून घेते, ह्याचं मळून घेते पीठ. त्यात पाणी ओतत नसते ती बरं का आपल्या कोथिंबीरच्या वडीत, कारण की आपण जे धुवून कोथिंबीर ठेवलेली असते त्यामुळं त्यात पाणी ओतत नसते ती. ही चुरून चुरून असं पातळ होतं बघा, जस जसं चुरून चुरल का नाही तसं तसं पातळ होतं, त्यामुळे ह्यात टाकत नाही ती पाणी. तर आपण जसं जसं चुरल तसं तसं पीठ टाकून घेऊया. खायला मग चांगलं वाटतंय, पण आपदायचं आहे किती, लय आपदावं लागतंय बघा त्यात एकटीला. झाले आता घट्ट एकदम, पण अजून थोडं पीठ टाकावंच लागतं ह्यात. बिगर पाण्याचं ह्या का, पाणी ओतलं नाही काय नाही, आहे का? लय जोर लावावा लागतो ह्याला, तवा एक जीव होतो ह्याचा. चिचून ठेवलेलं सगळं टाकलं बरं का. जरा मिस्टेक झाली, लाईट गेली, त्यामुळं तुम्हाला दाखवलं नाही ती मागाशी, अंधारातच केलं. आता जसं जसं तुरंत तसं पातळ झालं ना, आहे का? आता आपण ही पिठाचा एक जीव करूया आणि मग वळू आपल्या वळकुटीला तेल लावून शिना ह्याच्या दोन वळकुट्या करून शिना उकडाय ठेवूया. तर ही तेल घेतलंय मी वाटीत, तेल घेऊया आपल्या तळातात लावून. मी घेतलं होतं आधी पण थोडं लावून, ह्या तळातात लावूया आता. ह्याचं थोडंच घ्यायचं, कारण की आपल्याला पातळ करायच्या त्या, लई घट करायची नाही त्या. काय काय हवा कशा होते त्या, झाली का? ही झालेली एका साईडमध्ये घेऊया ठेवून, दुसरं घेऊया. त्याला जरा तेल कमी पडलं काही. उकडून घेतले त्या वड्या आपल्या. तेव्हा इकडे हे चार वळकुटे ठेवले त्या, आणि ही एकच वळकुटी मोठी केलेली. आता आपण कापूया. ही पातळ पातळ कापलं का नाही तेलात असं मस्तपैकी कुरुम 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 लागते बघा. तेव्हा कसं निघतंय हाय का? तर आता घेऊया कापून कना कना कना. आता कापूया कोथिंबीरीच्या वड्या.
हे आता तेल गरम करायला ठेवलंय. हे कापून घेऊन शिना घेऊया मग कुरुम कुरुम खाय. आता घेऊया तेलात सोडून शिना पहिल्यांदा कोथमिरीच्या वड्या. तेल आपलं तापलंय बघा कसं होतंय, एकदम कुरकुरीत आणि मस्त लागते त्या कोथमिरीच्या वड्या. तेल जरा तापलं का नाही, कसे झाले ते एकदम मस्त झाले ते का नाही. हा आता खाणारच पाहिजे बघा तेवढं. आता लागली आळूच्या पानाच्या करायला तळायला वा केले ते मस्त आधीच तळून घेते की आता खायला चपाती संग भाकरी संग. आमच्या गावाकडं अशी पद्धत असते, गावाकडली सगळी अशी करते ती. तुमच्याकडे कशी करते ती कशी नाही सांगा मला. आम्ही हाय राणा माळातली माणसं व, धोबडी खाणार धोबडी राहणार. आम्हाला नाही येत सुशिक्षित राहायला, सुशिक्षित तसलं करायला. ती पिझ्झा फिझा खाते ती गे, कधी खाल्ला नाही आयुष्यात, कसला आहे ती पण माहिती नाही, त्याची चव कशी आहे कशी नाही. आम्हाला फक्त बघा ही येतंय ही करायचं आणि.